नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये आपल्या मित्रांसाठी एक अतिशय महत्त्वाची न्यूज घेऊन आलेलो आहोत. आणि मित्रांनो, ही न्यूज म्हणजेच महाराष्ट्र शासन अंतर्गत तसेच केंद्र शासनाअंतर्गत घरकुल योजनेची नवीन यादी जाहीर झालेली असून या यादीमध्ये फक्त 5 मिनिटामध्ये तुमचे नाव आहे की नाही हे पाहू शकता. तसेच तुमच्या गावामधील घरकुल यादी जी नवीन आलेली आहे ती देखील तुम्ही पाहू शकता. मित्रांनो, प्रत्येक नागरिकाचे असं स्वप्न असतं की आपल्याला सुद्धा एक स्वतःचं हक्काचं घर असावं आणि गोरगरिबांचे हे स्वप्न पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत शासनाने पूर्ण केलेले आहेत. तर या योजनेअंतर्गत खेडेगावातील तसेच शहरी भागातील गोरगरीब नागरिकांना त्यांचे कच्चे घर आहे त्यांना या योजनेअंतर्गत घर बांधण्यासाठी घरकुल योजनेद्वारे काही पैशांची आर्थिक मदत केली जाते. आणि आता नवीन घरकुल यादी यावर्षी प्रसिद्ध झालेली असून आज आपण हीच घरकुल यादी आपल्या मोबाईलमध्ये कशा पद्धतीने डाउनलोड करू शकतो ते पाहणार आहोत. यासाठी संपूर्ण व्हिडिओ बघावा. ऑनलाईन घरकुल यादी झाली प्रसिद्ध. मित्रांनो, केंद्र शासनाकडून 2023-24 साठीची नवीन घरकुल यादी जाहीर करण्यात आलेली आहे. या यादीमध्ये ज्या नागरिकांनी या योजनेचा फायदा घेण्यासाठी ॲप्लिकेशन म्हणजेच अर्ज दाखल केलेला आहे त्या नागरिकांचे नावे यामध्ये या लिस्टमध्ये आहेत. ही यादी सरकारच्या अंतर्गत ऑनलाईन स्वरूपात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. अशा प्रकारे घरकुल यादी पाहूया आपण. तर मित्रांनो, चला आपण बघूया कसे प्रकारे तुम्ही यादी पाहू शकता. मित्रांनो, केंद्र सरकारची पंतप्रधान घरकुल योजना असून या योजनेअंतर्गत महाराष्ट्राचे घरकुल योजना पुन्हा एकदा नव्याने सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेची ऑनलाईन यादी एका वेबसाईट पोर्टलवर मिळणार आहे आणि तसेच या योजनेची गावानुसार या पोर्टलवर यादी उपलब्ध करण्यात आलेली आहे. ही यादी तुम्हाला पाहायची असेल तर आपण आता बघूया कशी यादी डाउनलोड करतात ते. यासाठी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, ती चेक करा. ही बघा लिंक आहे, या लिंकवर तुम्ही काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. तुम्ही डायरेक्ट या वेबसाईटवर पोहोचत असाल. ग्रामीण विकास मंत्रालय प्रधानमंत्री आवास योजना ही वेबसाईट आहे. गुगलवर तुम्ही सर्च केले तर तुम्हाला दिसून जाईल. तर तुमचे इथं बघा वर्ष निवडायचं आहे, सॉरी वर्ष निवडायचं आहे. इथं आहे 23-24 आणि पंतप्रधान मंत्री आवास योजना ग्रामीणसाठी आहे. आणि आता तुमचे महाराष्ट्र निवडायचे आहे. हे बघा, इथं ऑल स्टेट लिहिलेलं आहे ना, तिथं क्लिक करायचं आहे. तुमचं जे काही स्टेट म्हणजे राज्य आहे ते निवडा. माझे राज्य महाराष्ट्र आहे, ते निवडले आहे मी. याच्यानंतर तुमचा जिल्हा निवडायचा आहे. हे बघा, सिलेक्ट इथं लिहिलेलं आहे, इथे जिल्हा निवडायचा आहे. यामध्ये हे बघा निवडा. आता तुम्हाला तालुका निवडायचा आहे. तालुका निवडल्यानंतर आता तुमचे ग्रामपंचायतचे नाव म्हणजे ग्रामपंचायत निवडायची आहे. तर हे बघा, आमच्या गावाचे नाव निवडले गेले आहे. आता याच्यानंतर तुम्हाला इथे कॅप्चर कोड टाकायचा आहे. हे बघा, इथं येईल 80 प्लस किती होतात, तर 80 प्लस होतात 89. इथे उत्तर टाकायचं 89, तुमच्यासाठी अलग येईल. तर हे टाकल्यानंतर तुम्हाला गावाची यादी दिसेल. जर माहिती तुम्हाला महत्त्वाची वाटली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.